हॅलो मित्रांनो, नमस्कार. आपण आज आलो आहोत आपल्या फार्ममध्ये. प्युअर देशी फार्म आहे आपला, गावरान कोंबड्या शेतामध्ये. हे पहा मित्रांनो, कशा बसल्या आहेत सगळं खाऊन पिऊन फुल होऊन बसले आहेत. आता सध्या आराम चालू आहे सर्व कोंबड्यांचा. हे कशा, हे पहा, काही चरत आहेत, काही आराम करीत आहेत. हे पहा, लहान मोठे पिल्ले, मोठाल्या काही. बघा मित्रांनो कसे आहेत. हा बघा कडकनाथ, कडकनाथ आहे आपल्याकडे. हा कडकनाथ कोंबडा आहे मित्रांनो. बघा कसा आहे, ब्रीडर आहे, जुना आहे, आपण ठेवलेला आहे तसा कडकनाथ असल्यामुळे. हे पहा आपल्याकडे बदक आहेत मित्रांनो, कसे झाले ताईट, लगेच माणूस दिसला की बसलेले ते आराम करीत होते सध्या. आपण काही बदकाचे अंडे आणून त्याचे पिल्लं काढले आहेत मित्रांनो. आता आज एक त्याचा एका बदकाचा अंडा निघाला आहे आता, म्हणजे अंड्यावर आले आहेत हे बदक. आता चला, आता आपलं प्रोडक्शन अजून वाढन हे बदकांनी अंडे दिल्यानंतर. हे पहा कसे बसलेत आराम डब्यावरती. हे पहा लहान पिल्लं. आपण त्या चिनी कोंबड्या पण आहेत आपल्याकडे काही, हे त्याचे पण अंडे आणले होते. हे चिनी कोंबड्या, त्या देशी. आणि हे त्यांचं आतमध्ये बसायचं आहे बघा मित्रांनो. हे पहा सर्व कोंबड्या इथं आतमध्ये या लाकडावरती बसतात. हे त्यांना बसण्यासाठीच केलं आहे, याच्यावरती बसतात संध्याकाळी. पण सध्या जास्त येत नाहीत, बाहेरच राहतात आता बा जास्त. नवीन नवीन होते. आता अंडे देण्यासाठी देतात. हा आहे आपला उलट्या पकाचा ब्रीडर कोंबडा. हे पहा, हे पहा, भांडणं चालूच असतात त्यांची, कोंबडा कोंबडीची. हे पहा मित्रांनो कशा प्रकारे असे वरी गावरान पक्षी म्हणला की तो खाली नाही बसत, वरी बांबूवरच बघ जाणार, बसायचा असेल, आराम करायचा असेल तर. हे पहा. आणि हे डबे आपण ठेवलेले आहेत इथं अंडे देण्यासाठी. आता ही कोंबडी पण इथं उभा आहे, म्हणजे ही अंडे देण्यासाठी आलेली आहे. या डब्यामध्ये अंडे देतात कोंबड्या. मग अशी याच्यामध्ये एक कोंबडी बसलेली होती, तिथं तिने अंड दिलेलं आहे. हे बघा मित्रांनो, देशी अंड कसं आहे. हे देशी अंड आहे मित्रांनो, प्युअर गावरान अंड. अशा प्रकारे आपले थोडं गावठी पद्धत सगळं छोट्या छोट्या वस्तूपासून तयार केलेलं आहे. हे बघा वरी कुटाळ टाकलेला आहे आपण. काय वरी काय लय हेवी मटेरियल नाही आहे. बांबू कुटाळ, साईडनी बांबू आणि ही जाळी आहे बघा. अशा प्रकारे जुगाडू फार्म तयार केलेला आहे आपण.
हे पहा देशी कोंबड्या कशा आहेत मित्रांनो, सांगा कमेंटमध्ये. कोणाला जर देशी कोंबड्याचे फार्म पाहिजे असेल पिल्लं फार्मसाठी तर आपल्याकडे मिळतील. मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे शतशः आभार. कोणाला जर गावरान कोंबड्या लागल्या तर सांगा मित्रांनो. कोंबड्या नाही देत आपण सध्या तरी, पण पिल्लं देतो. पिल्लं ज्याला लागतील.